राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे रविवारी अकरा मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजन होणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर खासदार नारायणराव राणे पालकमंत्री नितेश राणे आमदार निलेश राणे यांनी राजकोट येथे जाऊन पाहणी केली यावेळी प्रसिद्ध शिल्पकार सुतार त्यांचे मुलगे अनिल सुतार जिल्हाधिकारी अनिल पाटील भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत सार्वजनिक बांधकाम विभागाचे महेंद्र केणी अशोक सावंत सुदेश आसरेकर बाबा मोणकर राजन वराडकर गणेश कुशे दीपक पाटकर आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी खासदार नारायणराव राणे पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांनी राजकोट येथे उपस्थित राहून पाहणी केली त्यानंतर पत्रकार परिषदेत खासदार नारायणराव राणे यांनी शिवपुतळा सुबक व देखना असल्याचे सांगत समाधान व्यक्त केले पाहुयात काय म्हणाले खासदार राणे काय सूचना दिल्या <coughs> सूचना दिल्या नाही मी पुतळा जो परत तयार करण्यात आला आहे तो पाहायला आलो पाहणी नाही पाहायला आलो तिथे मला हा पुतळा ज्याने घडवला ते आमचे कलावंत अनिल सुतार अनिल सुतार साहेब मला भेटले मला अजून एक आनंद झाला हा पुतळा पाहिल्यानंतर खरा महाराजांचा पुतळा कसा असावा व भविष्यात जर उदाहरण द्यावं लागलं तर मालवणच्या या पुतळ्याचं द्यावं लागेल एवढा सुबक सुंदर देखणार असा हा पुतळा आहे आणि म्हणून प्रथम मी साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी पुतळ्याचं काम घेतलं यशस्वीरित्या ते केलं आणि उद्या मुख्यमंत्री पाहणी करायला येत आहेत पूजन करायला येत आहेत आत्ता साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर महाराजांच्या लगतचा परिसर कसा असावा तसं एक ते प्लॅन देत आहेत एकतर या भिंतीची उंची कमी करून महाराजांच्या पुतळ्याकडून चारी बाजूला समुद्र दिसावा तीन बाजूला असं आम्ही भिंत उंची आम्ही त्याची कमी करायचा प्रयत्न आहे आणि आजूबाजूला एकतर समुद्रातून बोटी पुतळ्यापर्यंत याव्या तिथे जेटी असावी आणि बाकीचा परिसर अतिशय सुंदर लँडस्केपिंगनी केला जावा असं कलेक्टर म्हणजे राज्य सरकार आणि आम्ही लोकप्रतिनिधी मिळून मालवणकर मुळे आम्ही हे सुशोभीकरण कुत्र्याच्या आजोबाचं करायचा निर्णय घेतला आहे आणि म्हणून एकंदरीत आजची सितार साहेबांची भेट ही मार्ग स्वरूपात अतिशय अतिशय उपयुक्त आणि भविष्यात या मालवणची शोभा वाढवण्यासाठी योग्य ठरणार आहे त्यांचे आभार आणि तुम्ही चांगल्या कामाचा साडी हा जो प्रसंग आहे हे आमचं इंटरव्ह्यू आहे लोकांपर्यंत पोचवावं यानंतर राजकीय प्रश्न विचारू नये असं मला वाटतं <laughs> नंबर वन निर्धार न्यूज मालवण